आज आपण झटपट तयार होणारी रेसिपी बघणार आहोत, जे की तुम्ही लंचमध्ये खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टसाठीही त्याचा यूज शकता. नॉनव्हेज प्रेमींसाठी स्पेशल ही रेसिपी आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज जे की तुम्हाला दिसतील. आज आहे मंगळवार, तर मंगळवार स्पेशल म्हणजे नॉनव्हेज. तर आज आपण सकाळी सकाळी झटपट तयार होणारी अंड्याची पोळी आणि तेही झटपट कशी बनवायची ते बघणार आहोत. मागच्या वेळेस आपण ऑमलेट कसं बनवायचं ते बघितलं होतं, तर आज आपण अंड्याची पोळी चपातीबरोबर खाण्यासाठी जी काही अंड्याची पोळी आहे ती कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर लवकरात लवकर ह्या लाईव्ह सेक्शनला जॉईन व्हा आणि चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आज आपण काहीतरी वेगळी झटपट तयार होणारी रेसिपी जे की तुम्ही बघितली नसेल आणि याची टेस्टही खूप भन्नाट अशी लागते आणि सकाळच्या घाई गडबडीत जर भूक लागली असेल तर झटपट तयार होणारी म्हणजे अंड्याची पोळी. आता आपल्याकडे झटपट आपण अंड्याची पोळी, काही भाजी जर आवडली नाही तर आपण झटपट अशी अंड्याची पोळी बनवतो. तशीच अंड्याची पोळी कशी बनवायची आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सुरुवातीला आपण इथं घेतलेली आहे ती म्हणजे 2 अंडी. इथं आपण सुरुवातीला 2 अंडी घेतलेली आहे. आता यासाठी साहित्य काय लागतं तर बघा, यासाठी साहित्य लागतं म्हणजे त्या म्हणजे हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची घेतलेली आहे आपण. नंतर घ्यायचंय लसणाच्या काही पाकळ्या, लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. मीठ, मिरची आणि आता मीठ, चवीप्रमाणे मीठ. आता आपण घेणार आहोत मिक्सरचं भांड. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मीठ, मिरची आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मीठ, मिरची आणि लसूण बारीक करून घेऊया. सुरुवातीला आपण मिरच्या, इथं मी जवळ 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही जर जास्त प्रमाणात तिखट खात असाल तर तुम्ही जास्त मिरच्याही घेऊ शकता. इथं आपण आता मिरची घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेल्या आहे काही लसणाच्या पाकळ्या, हे बघा काही लसणाच्या पाकळ्या. आणि घेऊया आता चवीप्रमाणे मीठ.
आता इथं मी मीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ यामध्ये टाकून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण बारीक वाटण तयार करणार आहोत, याचं बारीक वाटून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्याला लावून आपण त्याचं वाटण तयार आता इथं आपलं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा आपण थोडंसं <coughs> बारीक वाटण तयार करून घेऊया. यामध्ये घालायचं थोडंसं पाणी. यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडंसं पाणी आणि परत त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता इथं आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघू शकता आपण बारीक पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. आता करूया गॅस चालू. आता सुरुवातीला घेऊया एक प्लेट. एक प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये घालणार आहोत आपण मिरचीची ही काही पेस्ट आहे ती घालून घेणार आहोत. तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्याप्रमाणे आपण सुरुवातीला एक अंडे बनवणार आहोत. तर मी इथं जवळजवळ 1 स्पून अशी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया. तोपर्यंत आपण तव्यावर तवा ठेवलेला आहे गरम करायला. त्यामध्ये आपण हे काही अंडे आहेत ते फोडून घेऊया.
प्रकारे अंड फोडून घेतले आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. त्यामुळे काय आपलं काही जे काही मीठ मिरची लसूण आहे ते एकदम व्यवस्थित असा मिक्स होते. हे बघा, अशा प्रकारे आपण तयार करून घेऊया. झटपट, अगदी इझिली झटपट तयार होणारी म्हणजे अंड्याची पोळी. जर एखाद्या दिवशी जर भाजी आवडली नाही तर झटपट अशा प्रकारे तुम्ही अंड्याची पोळी बनवू शकता, जे की तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. अशा प्रकारे आपण आता फेटाळून घेतलेला आहे. तर आता तवा तापलेला आहे, तर तव्यावर आपण तेल टाकूया. तव्यावर तेल घालायचे. तेल थोडंसं तापून द्यायचे. तेल तापलं की मग आपण ही अंड्याची पोळी त्यावर टाकणार आहोत. अशा प्रकारे तेल सगळ्या बाजूनी तव्याला व्यवस्थित मिक्स करू आणि अशा प्रकारे अंड्याची पोळी यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित असं आपण तयार करून घेऊ. अगदी कमी वेळ झटपट तयार होणारी म्हणजे अंड्याची पोळी. तुम्ही ही लंचमध्ये, डिनरमध्ये कधीही खाऊ शकता. बाजरीची भाकरी किंवा गव्हाची चपाती त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता दोन्ही साईड आता व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. नॉनव्हेज प्रेमींसाठी जर काहीतरी खाऊशी वाटलं असेल तर अंड्याची पोळी ही अगदी झटपट तयार होणारी आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण अशा प्रकारे पलटी करून घेतलेली आहे आणि त्या साईडने थोडंसं तेल सोडायचे आणि दोन्ही साईडनी अशी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची.
बघा, म्हणजे आपली झटपट तयार होत, झटपट अगदी जर काही खाऊशी वाटलं असेल आणि जर वार असेल, वार असल्यानंतर प्रत्येकाला काहीतरी असं नॉनव्हेज सारखं खाऊशी वाटतं, तर ही अंड्याची पोळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट, इझी आणि पटकन तयार होणारी आहे. बघा, आता दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची. तोपर्यंत आपण त्यासोबत कांदा कापून घेऊया. दोन्ही साईडनी मस्त अशी भाजलेली आहे, दोन्ही साईडनी छान भाजलेली आहे. कमी वेळेत झटपट तयार होणारी म्हणजे ही अशी अंड्याची पोळी, अगदी कमी साहित्यात तयार होत आहे. बघा, मस्त अशी भाजून घ्यायची. आता गॅस बंद करूया. अगदी झटपट अशी आपली यासोबत घेऊया मस्त असा कांदा. आणि तुम्ही याच्यासोबत भाकरी किंवा चपाती काही खाऊ शकता. अगदी कमी वेळेत आणि झटपट तयार होणारी रेसिपी म्हणजे आहे अंड्याची पोळी, आणि तीही कमी मेहनतीत, कमी वेळ आणि अस्सल चव देणारी, झणझणीत तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यासोबत कांदा आणि भाकरी किंवा चपातीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर अशाच काही नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमी वेळेत पण झटपट आणि स्वादिष्ट अशा काही जे काही रेसिपी आहे त्या ह्या चॅनलवर बनवले जातात.
कमी मेहनतीत, कमी वेळेत आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी आहेत. आणि नॉनव्हेज प्रेमींसाठी स्पेशल ही अंड्याची पोळी अगदी झणझणीत तयार होते. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रोज अशाच लाईव्ह सेक्शनला जॉईन व्हा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you for watching this video. आणि चला अशीच रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.